सांगितलं की प्रकृतीचं खात आहे, पण या प्रकृतीत वास वास करत असणारे सगळे जे पशुधन आहे ते सुद्धा खातं माझ्याकडे आहे. आणि माझ्या मागे जे बॅनर लागलेले आहे ते गोमातेचं आहे. गोमातेचं संवर्धन करायचं आहे, गोवंशाचं संवर्धन करायचं सुद्धा काम हे माझ्या खात्यामध्ये आहे. आपण एक गोवंशाला वाचवण्यासाठी, गोमातेला वाचवण्यासाठी महामंडळाची निर्मिती केलेली आहे. आणि अगदी एखादी दुभती नसलेली गाय सुद्धा किती चांगलं एखाद्या शेतकऱ्यासाठी करू शकते याचं उदाहरण आबासाहेबांनी त्यांच्या बोलण्यामध्ये सांगितलं. या सगळ्या विषयांचा, या सगळ्या गोष्टींचा आपण सगळ्यांनी अभ्यास करून या प्रदर्शनामध्ये भाग घेऊन इथून काहीतरी शिकून जायची गरज आहे. एका व्यक्तीला पर्यावरणाचा ऱ्हास करणं सहज शक्य आहे, पण एक व्यक्ती पर्यावरणाला वाचवू शकत नाही. त्यासाठी सगळ्यांनी हात जोडले पाहिजे. आपण आता आम्हाला बियांचं जे पाऊच दिले, ज्याच्यामध्ये वेगवेगळे बी बियाणे आहेत, हे बियाणे देण्याची संकल्पना मला खूप आवडली. मी माझ्या विभागाला आज तसं तर लेखी आदेश देईनच, पण आज मी निर्देश देते की कोणीही बुके घेऊन येण्यापेक्षा आपण रोपही झाडं घेतो, पण आम्ही प्रवासामध्ये रोपं आणि झाडं घेऊन नाही जाऊ शकत पुढच्या प्रवासात. त्यामुळं मी काय करते, एखाद्याने रोप दिलं, झाड दिलं, तर एका कार्यकर्त्याला म्हणते, बाबा माझ्या नावाने तुझ्या घरी लाव. तर तुम्ही पण अशा बी बियाणांच्या जर पाऊच दिलं तर हे खूप सुंदर असं काम होईल. आपण ज्या वृक्षांचा उल्लेख केला जे आपल्यासाठी अत्यंत आवश्यक आहेत, औषधी आहेत, काही वृक्ष सावली देतात, काही वृक्ष जास्त ऑक्सिजन देतात, काही वृक्षाला आयुर्वेदिक प्रॉपर्टी आहेत, त्या वृक्षांना मी आता मला शासकीय निवासस्थानी आणि माझ्या निवासस्थानी आणि गोपीनाथ गडावर मी जिथे जिथे जाईन तिथे त्या वृक्षांना नक्की मी त्यांचं संवर्धन करेन. मी जेव्हा मुंडे साहेबांची समाधी बांधायला घेतली, गोपीनाथ गड बांधायला घेतला, तेव्हा मी पाच हजार झाडं आधी लावले, मग बांधकाम सुरू केलं. आता मी पर्यावरण मंत्री आहे, वीस हजार स्क्वेअर मीटरच्या वर कोणतंही बांधकाम करायचं असेल तर माझी परवानगी लागते. आणि त्या बिल्डरांना मला हेच सांगायचं आहे की तुमची साईट सुरू व्हायच्या आधी तिथल्या ग्रीनरीचा तुम्ही लक्ष दिलं पाहिजे. त्या भागामधल्या औषधा झाडं असतील, सावली देणारी झाडं असतील, सुंदर झाडी लावली पाहिजे. हे एक साधी सूचना आहे, पण प्रत्येक ठिकाणी हे आपल्याला एस टी पी झाले पाहिजे, ई टी पी झाले पाहिजे. आणि जे प्रदूषण मोठमोठ्या फॅक्टरींमधनं किंवा वेगवेगळ्या प्र प्र प्रोजेक्ट्समधनं होत आहे ते थांबवण्यासाठी आपल्याला कडक कारवाई करण्याची गरज आहे. जे नदीचं पाणी आपण डायरेक्ट पित होतो, मी लहानपणी कधी कुठे गेले तर बाबांबरोबर आईबरोबर तेव्हा दर्शनाला गेलो, नदीमध्ये पाय धुतलं तर ते पाणी असं बाजूला सावरून आम्ही ओट असं उंजळीने पित होतो. आता हे माझ्या मुलाला जर मी सांगितलं, त्याहीपेक्षा लहान लोकांना सांगितलं, ते म्हणतील शी किती घाण आहे, तुम्ही असं कसं पाणी पिता. कारण ते पाणी पिण्यासाठी योग्यच होतं, ते अयोग्य बनवलंय माणसांनी.
ही सृष्टी राहण्यासाठी योग्यच होती, ती अयोग्य बनवली आहे माणसाने. आपण एवढं आधुनिकीकरण केलं, आपण एवढं शहरीकरण केलं की शहरही बकाल झाली आणि गावांची अवस्था बघवेनाशी झाली. अशा वेळी आपल्याला या सगळ्या गोष्टींचं पुनर्संवर्धन करण्याची गरज आहे.